मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची अपूर्ण कामं प्राधान्यानं पूर्ण करावीत, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. पळस्पे ते कशेडी घाट रस्त्याची केली पाहणी. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा आढावा घेतला. महामार्गावरील प्रत्यक्ष सुरू असलेली कामं, त्यामध्ये होत असलेली दिरंगाई, जमीन हस्तांतरणात येत असलेल्या अडचणी तसेच अन्य सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्यात येतील. तरी सर्व संबंधित यंत्रणांनी महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अशा सूचना मंत्री भोसले यांनी यावेळी दिल्या. मुंबई गोवा महामार्गावरील अपूर्ण कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यावर दौऱ्यावर आहेत. पनवेल येथील पळस्पे फाटा येथून या पाहणी दौऱ्यास सुरुवात झाली. हा महामार्ग एकूण 12 टप्प्यात विकसित होत आहे. एकूण 439.88 किलोमीटर पैकी पळस्पे फाटा पनवेल ते हातखंबा रत्नागिरी या 281 किलोमीटरच्या पल्ल्यावरील कामाची पाहणी करणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडून त्यांनी या टप्प्यातील कामांची सद्यस्थिती, त्यासाठी आवश्यक बाबी याची त्यांनी माहिती घेतली. ही कामं लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सार्वजनिक बांधकाम आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या विभागातील अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय साधून काम तातडीनं पूर्ण करावे, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी यावेळी दिल्यात. या पाहणी दौऱ्यात मंत्री श्री भोसले यांनी पळस्पे फाटा, पेण, वाशीनाका, गडब, आमटेम, नागोठणे, कोलाड, इंदापूर, मानगाव, लोणारे रोड या विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला, त्यांना येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. महाड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बैठकीत मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची अपूर्ण कामं प्राधान्यानं पूर्ण करावीत, प्रवास करताना नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या बैठकीला फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, सार्वजनिक बांधकाम NH मुख्य अभियंता शेलार, मुख्य व्यवस्थापक अंशुमानी श्रीवास्तव, प्रकल्प संचालक यशवंत घोटकर, अधीक्षक अभियंता राम श्रीपती, तृप्ती नाग, सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, कार्यकारी अभियंता सुखदेव नामदे यांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी भोसले म्हणाले की महामार्गावर ज्या ठिकाणी पुलाची कामं चालू आहेत त्या ठिकाणी सर्व्हिस रोड नीटनेटके व वाहतुकीसाठी सुस्थितीत ठेवावेत, जेणेकरून पावसाळ्यापूर्वी व पुढे गणेशोत्सव काळात वाहतूक कोंडी होणार नाही. इंदापूर व मानगाव बायपास पुलाच्या निविदा प्रक्रियेची कार्यवाही फेब्रुवारी महिन्यात पूर्ण होईल. मार्चच्या महिन्यात काम चालू होईल. महामार्गाचं काम करताना ठेकेदारानं केलेल्या कामाचा दर्जा उत्कृष्ट राहील याची विभागानं तपासणी करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई गोवा महामार्गाचं काम गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तरी संबंधित यंत्रणांनी दर्जेदार व विहित वेळेत काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत, परस्पर समन्वय साधावा, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
या बैठकीत उड्डाणपूल, सर्व्हिस रोड, गटारे, पावसाळ्यात तुंबणारं पाणी, वाहतूक कोंडी, पथदिवे यांसह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.